वंदे मातरम मित्रांनो. आपल्या मिटिओरचं टायर खूपच मागचं जे आहे ते खूपच संपलं म्हणूया आपण थोडक्यात. आणि ते स्टॉकच टायर होतं C8चं आणि ते साधारण 32,000 किलोमीटर चाललं आहे. तर आपण आता आलो आहोत अशोक स्तंभावर, आपले सुप्रसिद्ध नाशिक टायरवाले जे आहे त्यांच्याकडे आलेले आहे आणि त्यांनी आपल्याला हे दोन टायर दाखवले. हे राईजचं टायर आहे, हे यांच्याकडे साधारण 3700 रुपयाला मिळतं आणि MRF आहे जे साधारण 3400 रुपयाला मिळतं आहे. तर कन्फ्युजन आहे, पण सरांच्या रिकमेंडेशननुसार आपण MRFला जातो आहे. तर हे MRFचं टायर आता आपण MRF zipper आहे ना, झॅपर आहे, तर हे आपण आता आपल्या गाडीला मागे लावतोय. हे बघू शकता मित्रांनो, जुनं टायर आपलं बिलकुल फ्लॅट झालं आणि त्याच्यामुळं खड्ड्यांमध्ये वगैरे जाऊन गाडी म्हणजे डिसबॅलन्स व्हायची. तर हे आज आपण बदलतोय. हे आहे नाशिक टायर्स, जे अशोक स्तंभावर अगदी मध्यवर्ती ठिकाणी आहे आणि यांची थर्ड जनरेशन आता आहे. म्हणजे हे जे शेड बसलेले आहे हे थर्ड जनरेशनचे आहेत. आता म्हणजे यांच्या दोन पिढ्या आधी इथं नाशिकला सर्व्हिस देऊन गेलेले. आणि बघू शकता सगळ्या प्रकारच्या गाड्यांचे इथं स्टॉक आहे, गाड्यांच्या टायरचे सगळे स्टॉक आहे आणि सगळ्या कंपन्यांचे पण त्यांच्याकडे स्टॉक आहे. तर एकदा नक्की व्हिजिट करा कुठूनही टायर घेण्यापूर्वी. हे आपलं जुनं टायर होतं आणि फायनली आता ते आपल्या गाडीवरून उतरेल आणि नवीन टायर फिट होईल. संपूर्ण ऑटोमॅटेड मशीन्स आहे इथं यांच्याकडं, त्यामुळं तुमच्या टायरचं रिमचे सेफ्टी खूप.
आपण म्हणतो नाही का एक्सचेंज.
टायरमध्ये हवा भरतोय. मित्रांनो, हे टायर आपल्याला पडलं आहे 3300 रुपयाला, 3300 रुपीजला. MRF Zipper हे टायर आहे. हे रोड टायरच आहे. 3300 रुपयाला आपल्याला पडलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता असा लुक आलेला आहे आपल्या गाडीला आणि परफॉर्मन्स कसा आहे त्याचा थोडं मी राईड केल्यानंतर तुम्हाला सांगतोच, पण लुक वाईज एकदम कडक दिसतंय. आणि धुवायची पण आहे आज गाडी पण धुवतो. पहिली पहिली धूळ माती टायरला लागलेली आहे आणि मी एक साधारण 5-6 किलोमीटर चालून आलो आहे आता. पण खरोखर गाडीची थोडीशी हाईट पण वाढल्यासारखं वाटलं आणि रायडिंग कम्फर्ट पण चांगला होतं, ग्रिप पण चांगली आहे.
A few days later.
तर मित्रांनो, परवा आपण टायर चेंज केलं होतं आपल्या गाडीचं आणि आज आहे तिसरा दिवस. माझे एक 150-200 किलोमीटरची राईड पण झाली नवीन टायरवर आणि आज आपण आलो आहोत आपल्या गाडीची चेन एक्सचेंज करायला, म्हणजे बदलायला. तर साधारण 32,000 किलोमीटर झालेले आहे आणि चेन आता ॲडजस्टमेंटच्या लेवलच्या एकदम शेवटला पोचलेली आहे आणि हे असं झालेलं आहे चेनची हालत. तर माझे मित्र जे आहेत सोहम ॲटो गॅरेजवाले मुन्ना भाऊ, त्यांनी सांगितलं की आपण चेन रिप्लेस करू. पण मी त्यांना म्हणालो चेन बरोबर स्पॉकेट पण चेंज करायचं असतं ना. तर तो म्हणाला रॉयल एनफिल्डचे पार्ट्स खूप चांगल्या क्वालिटीचे असतात, सहसा काय म्हणतात त्याला, रॅचेट ते खराब होत नाही. बघा याची जे म्हणजे कंडिशन आहे ती एकदम ओरिजिनल सारखी आहे, म्हणे गरज नाही आहे बदलायची. तर आता आज आपण गाडीची चेन चेंज करणार आहोत. असती तिला काही तो लॉक सेक्शन नसतो त्या चेनमध्ये, म्हणजे ती अखंड असते टोटल. त्यामुळं हे जे सगळं चेसी वगैरे मला नाही माहिती आहे, याला काय म्हणता म्हणा, चिमटा. तर तो सगळा खोलावा लागणार आहे, त्याशिवाय चेन इन्स्टॉल नाही करता येणार आहे. तर मेन जो चिमटा असतो त्याच्यापासून सगळी मागची व्हीलची जेवढी असेंब्ली ती सगळी पूर्ण खोलावं लागणार आहे. पहिले सगळं मागचं जे व्हील आहे ते बाहेर काढलं जातं आहे. म्हणजे चेन लावणं किती अवघड आहे, पण त्याला लॉक नसल्यामुळे कदाचित ती खूप स्ट्रेंथवाली सगळी असेंब्ली राहील नाही का. तर आता हा जो मेन सेंटर बोल्ट आहे तो बाहेर काढण्यात आलेला आहे. त्याचे बुश वगैरे पण चेक करून घेऊ मग, काढलाय तर.
एक चेन बदलायला किती वेळ बघा. सर्व शॉक ऑब्झर्वर जे आहे ते पण आता रिलीज करतोय तो.
पाणी.
आता जो गाडीचा मेन स्विंग आर्म आहे तो स्विंग आर्म काढायचा प्रयत्न चालू आहे. जो चिमटा म्हणतो आपण त्याला, स्विंग आर्म निघाला.
तो झोकेला होता.
मित्रांनो, हा जो स्विंग आर्म आपण बाहेर काढलेला आहे त्याला आता डिझेल मारतोय आणि डिझेल मारून मग नंतर त्याला धुतलं जाईल. म्हणजे जे पण ऑइलचं मार्क्स आहे ते सगळं एकदम चकाचक नव्यासारखी दिसेल ती. हा मुन्ना माझा मित्र आहे आणि मित्र आहे म्हणूनच नाही, पण त्याचे जे पण कस्टमर येतात त्याच्याकडे प्रत्येक गाडीचं एकदम काम मनापासून केलं जातं इथं. एअर फिल्टर पण आपण चेक करतोय. एअर फिल्टर जर खराब असेल तर ते चेंज करून टाकू. मित्रांनो, हा एअर फिल्टर आहे आणि काय कंडिशन आहे मुन्ना?
खराब झालेलं आहे, फोम फिल्टर आहे, डस्ट बसलेलं आहे पूर्ण. हे नवीन टाकावं लागेल.
अच्छा, बिलकुल नाही पाहिजे का डस्ट त्याच्यामध्ये?
हां, नाही, हे यूज थ्रू असतात.
अच्छा,
10,000 किलोमीटर चेंज करून टाकायचं.
नाही पण याला जर आता हवा मारून हे केलं तर
नाही नाही, चेंज करायचं.
चेंज करून टाकलं.
हो, चालू कर.
तर मित्रांनो, हे आहे नवीन
108 रुपये.
फिल्टर आणि ओरिजिनल जेन्युअन पार्ट मिळतं इथं सोहम ॲटो गॅरेज, नांदूर नाका, नाशिक. आणि आमचे मित्र मुन्ना, यांचं नाव खरं श्यामबाबू आहे, पण मी त्याला मुन्नाच म्हणतो पहिल्यापासून. तर हे बघा, हे नवीन कोरं करकरीत, हे बघा, हे नवीनला कशी कंडिशन असते बघा. आणि जुनी दाखव, ते दाखव होती का. आणि जे खराब झालेलं होतं ते बघा कसं झालं होतं, पूर्ण डस्टने भरलेलं, म्हणून आपण हे बदलतोय. गाडीला एअर फिल्टर एकदम क्लीन असणं का गरजेचं आहे?
कारण का जर एअर फिल्टर क्लीन नसला ना, गाडीला आवरेज देणार नाही, मिस फायरिंग करेल. आणि जसं आपण थोडक्यात नाक असतो, आपल्या नाकामध्ये जर डस्ट आलं तर कसं होतं आपल्याला त्रास, त्रास तसं गाडीला मग त्रास होत असतो.
हां, श्वास घ्यायला अडचण.
असं.
पण मग त्याच्या फ्युल इंजेक्शनमध्ये काही फरक पडतो का ते?
हो, गाडी पिकअप नाही घेत असतं.
अच्छा, चिमटा एकदम धुवून चकाचक झालेला आहे. पण आमचं असं ठरलं आहे की डिझेल मारलं होतं ना याला, तर याची सगळे जे तेलकटपणा होतो सगळं टोटल निघून गेलं आहे. तर आमचं असं ठरलं आहे की हे जे बुश आहे हे आत्ता चांगले आहे, पण आपण ते बदलून टाकू, कारण आता हे वारंवार खोलण्याची गरज आहे ना, बदलून टाकू आपण.
बुलेट चेंज गरज नाही पडणार.
मित्रांनो, ह्या बुशचा आणि मेन ॲक्सेल जो आहे याचा पूर्ण सेट येतो. वेगवेगळे बुश मिळत नाही, तर आपण तो पूर्ण सेटच बदलून टाकलेला आहे. हा आहे तो सेट. 1200 1200 रुपये लागतात त्याला. तर पूर्ण सेट चेंज करून टाकलेला आहे आपण. अच्छा, काय म्हणतो इम्पोर्टेड ग्रीस म्हणजे काय बरं?
हा, हे जे याच्यात पाणी जरी गेलं ना, पाणी जरी गेलं ना, काही होत नाही काही ते काही हो.
हा हा का? आणि कितीचा डबा आहे हा अख्ख्या ग्रीसचा?
आणि हे 750 रुपयाचं बॉटल आहे.
अच्छा, आणि जनरली मी 10 आणि 20 रुपयाचं ग्रीसची ती पाऊच आणलेला आहे.
नाही नाही, मी फक्त बुलेटच वापरतो ग्रीस, फक्त बुलेट.
हा का? याची लाईफ पण चांगली आहे ना?
हो, जर वापरलं ना व्हील बेरिंगला 1 लाख किलोमीटर चालेल ग्रीस.
हा, काय बात करतो.
हो
पण मेन मुद्दा तो नाही आहे, त्याची लाईफ असेल जास्त, पण ते धूळ माती जे जाते ना त्याच्यामुळे सगळ्याला पडावं.
हो, आणि हे पाणी जरी गेलं ना याच्यात तरी पण हे ग्रीस पाणी खराब होत नाही.
हा हा,
मी म्हणून बाई फक्त बुलेट वापरतोय ग्रीस. नाही नाही, हे ग्रीस बाहेर येऊ नये किंवा ग्रीसमध्ये पाणी जाऊ नये याच्यासाठी सेफ्टीसाठी असतं.
ओके.
इकडून ऑइल सील आहे, इकडून डस्ट कॅप आहे,
हां,
हे लवकर खराब होणार नाही याच्यात. चेन लाव पटापट.
नया नया चेन. आणि चेनला काय लावलं पाहिजे म्हणून नेमकं म्हणजे?
चेनला लुब्रिकंट असतं ते लूप वापरायचा, म्हणजे ऑइल नाही, स्प्रे, चेन स्प्रे.
हा हा, तो जो स्प्रे असतो तो
हो, त्याचे दोन असतात, एक चेन क्लीनर आणि एक चेन लूप.
तेच वापरलं पाहिजे.
हो,
तर नवी नवी चेन आपल्या गाडीला आता इन्स्टॉल होणार आहे. आणि हा याचा प्रॉब्लेम आहे की याला तो जो जॉईंट करायचा जो कपलर असतो तो नाही आहे, त्यामुळं अख्खं हा चिमटा खोलावा लागला आपल्याला.
एवढा खोला
आणि तो चिमटा खोलला म्हणून आपण मग ते सगळं बुश आणि मेन जो हे होता त्या रॉडला काय म्हणता, चिमटा, चिमटा, हा ॲक्सेल, हा तो बदलून टाकला.
चिमटा बुश काय ॲक्सेल
रुक जा रुक जा, इधर का ये निकल गया डस्ट कवर.
एक्सेल लेवल पकड असे पीछे पकड, पीछे से पीछे पीछे सोड.
आहे ना? एक्सेल इधर से ना लगाया, कोई लगाया, कर दिया. हो राजू बोला.
बघायचं का गाडी चालवतो.
थोडा टाइम लागला दादा, 15 20 मिनिट थांबावं लागेल.
तर मित्रांनो, आता गाडीची चेन लागून झालेली आहे. आता फक्त सगळे नट बोल्ट्स वगैरे फिटिंग करायचे, चेन सेटिंग करायची सगळ्यात महत्त्वाचं.
चेन सेटिंग
शॉकअप वगैरे सगळं खोललं होतं, ते बोल्ट लावायचे. चेनचं सेटिंग झालेली आहे, चेन फिट झालेली आहे व्यवस्थित. फक्त आपण एक मोबाईल होल्डर घेतलं होतं आत्ता मागे, त्याचं मोबाईल होल्डरला चार्जर पण आहे, तर ती वायरिंग आता आपण करतोय, जेणेकरून ऑन the go आपल्याला मोबाईल चार्ज करता येईल. ॲक्च्युली मिटिओरमध्ये हे चार्जिंग सॉकेट ऑलरेडी दिलेलं आहे, पण याला याच्याबरोबर एक सॉकेट आलं आहे. जर आपण ते यूज केलं तर हे सॉकेट परत खाली राहतं, इतर इक्विपमेंट आपल्याला लावता येईल चार्जिंगला त्या हिशोबाने.
इथं आहे का? इथं लाव ना.
तर मित्रांनो, गाडीचं ते वायरिंगचं पण काम झालेलं आहे आणि तुम्हाला सांगू इच्छितो, इथं वॉशिंग सेंटरसुद्धा आहे. आता आपण आपल्या गाडीला मस्त डिझेल लावून पहिले डिझेलने आंघोळ घालणार आहे, जेणेकरून जेवढे तेलकट पार्ट झालेले ते सगळे, बघा आता हे डिझेल स्प्रे चालू आहे. डिझेल स्प्रे करून 5-10 मिनटं गाडी तशीच ठेवणार आणि नंतर प्रॉपरली तिला वॉश करणार. मग त्याच्यानंतर जो गाडीचा रंग रूप निखरून येईल जबरदस्त, सगळं तेलकट पार्ट किंवा मातीचे झालेले पार्ट जे आहे ते सगळे निघून जातील गाडीचे. आणि हेच आहे आपले सोहम मोटर्सचे मालक, माझा मित्र मुन्ना हेच आहे. तर मुन्ना BS6 जे पण गाड्या आहे BS6च्या, त्याचा एक्सपर्ट पण आहे. तर BS6च्या कोणत्याही मेकची गाडी असो, म्हणजे not only bullet, इतर ॲक्टिवा वगैरे वगैरे कोणत्या पण गाड्या असतील तर याच्याकडे बिंदास घेऊन या. तो त्याच्यातला एक्सपर्ट, वायरिंगचा एक्सपर्ट आहे.
बस का Soma
कलर डल नाही होत ना डिझेलनं?
नाही, शायनिंग होऊन जाईल त्याला.
हां, ते मित्रांनो, इथं आपल्या गाडीचं धुवायचं काम चालू आहे, ते पण एकदम मनापासून.
तर मित्रांनो, गाडी आपली धुवून चून एकदम चकाचक झालेली आहे, एकदम साफ झाली. ते डिझेल मारून आपण जे साफ केलं होतं, एकदम चकाचक झालेले. हे आमचे मोठे शेट आहे, मुन्नाचे मोठे बंधू आहे लालू भाऊ, हे या गॅरेजचे मोठे शेट आहे. तर एकदम जेन्युअन कामासाठी, not only bullet पण इतर गाड्यांच्या जेन्युअन कामासाठी तुम्ही इथं नक्की व्हिजिट करा. हा समोर नांदूर नाका आहे, नांदूर नाक्याच्या इथं हे गॅरेज आहे. एकदा नक्की व्हिजिट करा, तुमचं समाधान होईल.